तुम्ही कधी सकाळी फिरायला जाताना झुडपांमधून डोकावणारा तांबूस पंखांचा आणि लाल डोळ्यांचा एक मोठा पक्षी पाहिला आहे का? जर पाहिला असेल तर तुम्ही स्वतःला खूप नशीबवान समजायला हवं. होय, कारण आपल्या भारतीय संस्कृतीत ज्या पक्ष्याला साक्षात शुभ शकुन म्हणजेच गुड लक मानले जाते, ज्याचे दर्शन घेतल्याने कामात यश मिळते अशी श्रद्धा आहे, तो हाच पक्षी भारद्वाज. पण तुम्हाला माहित आहे का, महाभारतातील सुदामा आणि भगवान श्रीकृष्ण यांच्या भेटीमागे या पक्ष्याचा काय संबंध होता? हा पक्षी कोकिळेच्या जातीचा असूनही स्वतःचे घरटे स्वतः का बांधतो आणि याला कुंभार कावळा का म्हणतात? तुमच्या मनातील या सर्व प्रश्नांची उत्तरे आणि भारद्वाज पक्षाची अशी माहिती आज तुम्हाला मिळेल जी तुम्हाला याआधी कोणीच सांगितली नसेल. चला तर मग जाणून घेऊया निसर्गाच्या या लाल डोळ्यांच्या जादुई रक्षक बद्दल. मित्रांनो, हा देखणा पक्षी संपूर्ण भारतात आढळतो. इंग्रजीत याला greater coucal किंवा crow pheasant म्हणतात, पण आपल्या मातीत, आपल्या महाराष्ट्रात याला अनेक प्रेमळ नावे आहेत. काही जण याला सोनकावळा म्हणतात तर काही जण सुलक्षणी. कोकणात आणि घाटावर याला कुंभार कावळा म्हणूनही ओळखले जाते. आता तुम्ही विचार कराल, कुंभार कावळा का? तर जरा याचा आवाज ऐका. कुप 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 किंवा घू घू घू, हा आला ना आवाज? जणू एखादा कुंभार मडके घडवताना किंवा रिकाम्या माठात हवा भरल्यावर जो गंभीर आवाज येतो तसाच याचा आवाज असतो. म्हणूनच तर याला हे नाव पडले आहे. याशिवाय पान कोंबडा, चांभार कोंबडा आणि लाल कावडा अशा अनेक नावांनी हा ओळखला जातो. तुमच्या भागात याला काय म्हणतात हे कमेंट करून नक्की सांगा हं. भारद्वाज पक्षाकडे पाहता क्षणी जे सर्वात जास्त आकर्षित करते ते म्हणजे त्याचे तेजस्वी डोळे आणि राजशाही पंख. याचे संपूर्ण शरीर गडद काळ्या रंगाचे असते, जे उन्हात एखाद्या रत्नासारखे चमकते. आणि या काळ्या शरीरावर जेव्हा हे लालसर तपकिरी म्हणजेच तांबूस पंख पसरले जातात तेव्हा हा पक्षी खूपच डौलदार दिसतो. पण खरी जादू आहे त्याच्या डोळ्यांत. गडद लाल, अगदी मानकासारखे दिसणारे याचे डोळे अतिशय भेदक आणि तेजस्वी असतात. हा आकाराने कावळ्यापेक्षा मोठा असतो. याची शेपटी लांब आणि रुंद असते, जी चालताना राजाच्या झग्याप्रमाणे जमिनीला टेकते. याची उंची साधारण दीड ते दोन फूट असते. मित्रांनो, भारद्वाज हा आकाशाचा राजा नाही, तर तो जमिनीचा शिपाई आहे. हो, याला आकाशात खूप उंचावर उडता येत नाही. त्याचे शरीर जड असल्याने तो एका झाडावरून दुसऱ्या झाडावर फक्त उड्या मारतो किंवा सरकतो. हा पक्षी स्वभावाने खूप लाजाळू आहे. तो सतत दाट झुडपांमध्ये लपून राहतो, पण जमिनीवर मात्र तो एखाद्या धावपटूसारखा वेगाने धावू शकतो. आणि एक गंमत सांगू, आपल्यासारखंच यालाही सकाळचं कोवळं ऊन घ्यायला खूप आवडतं. अनेकदा थंडीत हे पक्षी आपले सुंदर तांबूस पंख पसरून उन्हात बसलेले दिसतात.
हा पक्षी फक्त दिसायला सुंदर नाही, तर तो शेतकऱ्याचा खरा मित्र आहे. का? कारण हा एक शिकारी पक्षी आहे. शेताचे नुकसान करणारे मोठे कीटक, सुरवंट, गोगलगाई आणि उंदीर हे याचे आवडते खाद्य आहे. एवढेच नाही तर हा सापाची पिल्ले आणि विंचू सुद्धा खातो. निसर्गाचा समतोल राखण्यात आणि शेती वाचवण्यात याची खूप मोठी भूमिका आहे. त्यामुळे पुढच्या वेळी हा शेतात दिसला तर त्याला हाकलून लावू नका, तर त्याचे आभार माना. आता वळूया या व्हिडिओच्या सर्वात महत्त्वाच्या भागाकडे, ज्या पक्षाला भारद्वाज का म्हणतात आणि याचे दर्शन शुभ का मानले जाते. महाभारतातील एक अतिशय सुंदर कथा आहे. असे म्हणतात की जेव्हा सुदामा गरिबीने त्रस्त होऊन आपल्या बालमित्र श्रीकृष्णाला भेटायला निघाले होते, तेव्हा वाटेत त्यांना भारद्वाज पक्षी दिसला होता. आणि पुढे काय झाले हे आपण सर्व जाणतोच. सुदामाचे दारिद्र्य संपले आणि त्यांना संपत्ती व समाधान मिळाले. दुसरी मान्यता अशी आहे की महान ऋषी भारद्वाज, जे द्रोणाचार्यांचे वडील होते, ते भगवान विष्णूचे परमभक्त होते. विष्णूने त्यांना या पक्षाच्या रूपात दर्शन दिले होते. त्यामुळेच या पक्षाला पाहणे म्हणजे साक्षात विष्णूचे दर्शन मानले जाते. म्हणूनच आजही भारतीय संस्कृतीत जर सकाळी कामाला जाताना हा पक्षी दिसला तर लोक हात जोडतात, कारण हा यशाचा आणि समृद्धीचा संकेत मानला जातो. आणखी एक रंजक गोष्ट, भारद्वाज हा कोकिळा कुळातील पक्षी आहे. कोकिळा पक्षी स्वतःचे घरटे कधीच बांधत नाही. तो आपली अंडी कावळ्याच्या घरट्यात घालतो हे तुम्हाला माहित आहे. पण भारद्वाज तसा नाही. हा पक्षी कष्टाळू आहे. तो स्वतःचे घरटे स्वतः मेहनतीने बांधतो. गवत, पाने आणि काड्या जमवून तो जमिनीपासून थोड्या उंचीवर घुमटासारखे घर बनवतो. नर आणि मादी दोघेही मिळून आपल्या पिल्लांचा सांभाळ करतात. हे आदर्श पालकांचे उत्तम उदाहरण आहे. मित्रांनो, निसर्गाने निर्माण केलेला हा भारद्वाज पक्षी म्हणजे सौंदर्याचा, कष्टाचा आणि पवित्रतेचा एक अद्भुत नमुना आहे. जरी हा पक्षी सध्या धोक्यात नसला तरी तो ज्या झुडपांमध्ये राहतो ती झुडपे आणि झाडे तोडल्यामुळे त्याचा अधिवास कमी होत आहे. त्यामुळे झाडे लावा, निसर्ग वाचवा, जेणेकरून आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा हा शुभ शकुन पाहता येईल. तुम्हाला भारद्वाज पक्षाबद्दलची ही माहिती कशी वाटली आणि तुम्हाला कधी या पक्षाने दर्शन दिले आहे का? तुमचे अनुभव मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, म्हणजे त्यांनाही ही शुभ माहिती मिळेल. आणि अशाच अद्भुत माहितीसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत निसर्गाच्या प्रेमात राहा. धन्यवाद.